मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. तुम्ही म्हशाला येणारी टोपली बघितलीच असतील.
हा.
म्हशाला येणारी टोपली त्या बघितलीच असतील ना?
हो.
तर त्या कशी बनतात ना, त्या आपण तुम्हाला दाखवून प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष.
त्या कोण बनवितं? आपलीच आदिवासी लोक बनवतात.
हा.
पण त्या कशी बनवतात ना, ते आपण दाखवू.
चालेल.
चला, पुढे जाऊ आपण. आता गावात एंट्री करू आपण.
आता गावात.
आणि ते टोपली कशी बनवतात ना आणि काय काय मेहनत केली जाते.
केली जाते आणि त्याला बिचाऱ्यांना बाजार पण भेटत नाही चांगला, एवढी मेहनत करून.
मेहनत काय आहे ना, ती दाखवतो. चला.
वाडीला आलो.
भागूची वाडी आमची नाही रे?
हा, ही बागूची वाडी.
तर आता आपण टोपली दाखवू तुम्हाला, टोपली कशी विणली जातात आणि त्या म्हशाच्या बाजारात जातात नंतर. तर आमचा इष्णू दादा पण आहे, काय करीत काय माहीत.
काय?
कुपन करीत नाही. या घरा घरा इकडं वाढल्या घरा.
वाढली घरा इकडं, कर्ज झाली जास्ती, घरा वाढली. हे बांबू झाड हा, याच्यापासून टोपल्या बनत्या त्या.
हे बघ, हेच त्या झाड.
हे झाड.
बांबू.
भाऊ, हे झाड आहे त्या.
हे बघ.
यो अलग, हा यो अलग, याला मेस म्हणतात.
मेस टोकर.
मेस टोकर यो मान.
मित्रांनो.
हा, हे बघ किती हे बघ.
ह्योच तो टोकर. याच्यापासून टोपली बनणार.
हे बघ.
हे बघ, आता आपण चाललो पुढं. ही बागुचवाडची शाळा.
शाळा.
काय?
बागुचवाडची शाळा. इकडे काय हरा हरा दिसत रे?
हा मुळा पेरला कोणतरी.
मुळा फिरलाय.
मुळा पेरलाय कोणीतरी. इथं मुलं शिकतात.
हा, इथं मुलं आहेत.
चला, आता पुढे जातो आपण.
ही बघा, ही एक शाळा, दोन शाळा बागुची.
दोन शाळा आहे बघ, रायगड जिल्हा परिषद शाळा.
हा.
बागुचीवाडी. चला, आता पुढे जाऊ आपण.
पुढे जा.
इकडं काहीतरी चालू आहे, टोपलीचाच कार्यक्रम चालू आहे.
कार्यक्रम चालू आहे.
इथं आपण चाललोय आता.
चाललो आता.
हे बघा, टोकर तोडून ठेवले तिथं. ह्या लाकडं कशासाठी केलेत?
हे पाठी पाठी.
मावशी, काय करता तुम्ही?
मावशी, काय करताय?
मावशी लाजते रे. इकडे मामा आहेत, बघू त्यांना विचारू आपण.
या, या, या.
काय करता
आले रे तुम्ही बाबू, कुठून आले तुम्ही?
अरे, आम्ही इथलेच बागुचीवाडीचे.
बागुची वाडचंच आहे.
बागुची वाडचं तुम्ही आहे.
हा, पण जास्त आम्ही फिरत नाही.
हो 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 आम्ही जरा लांब राहतो.
हो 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 काय काम चालू आहे?
या आपल्या पाट्या बनवायच्या पोटासाठी आणि ओपायला न्यायच्या.
या कुठे जाते?
या आता म्हशाच्या जत्रेसाठी आहेत.
म्हशाच्या जत्रेला.
जत्रेला. हा.
एक टोपलीचा रेट काय?
आता तुझा भाव लागल तसा.
तसा आहे का?
हा.
इथं बसू का?
हा, बसा बसा बसा. पाणी बिणी पाहिजे तुम्हाला?
पाणी लागेल.
हा, हो बाई, पाणी दे, पाणी दे.
पाणी दिया एक सवड नाही.
सवड नाही, कामात आहे ते.
कामात आहे, कामात आहे.
बरं, असू दे.
असू दे, असू दे.
अरे,
हो, हो.
म्हणजे टोपली तू इनीत नाही?
हा, हे बघ टोपली. आता ही बनली टोपली. हा, बनली हा का?
बनत आली.
हा, बनत हा, हे बघ.
आणि बनल्यावर मग बाईक देतो तू. ती काय करीत आहे?
मी टोपल्या मोडी त्या कोशी त्या.
कधीच ते नाही? या ज्या पात्या निघाल्या मित्रांनो, त्या तोडायचं काम ना?
हा, त्या तोडायचा काम करायचा, असा खोसायचा काम करायचा.
बरोबर. हा.
तेव्हा त्या पोट भरा.
कसा पोट भरायचा?
चल मामाक जाऊ परत आपण.
मेहनत पक्की आहे, पण बाजार जरा लागत तसा आता. तिकडं काय फुटोच बाजार.
तरी तुझ्या हिसाबात काय पाटेचं काय आलं पाहिजे?
आता पाटेच 125-150 रुपये यायला पाहिजे.
बरोबर, मेहनत आहे.
मेहनत पक्की आहे.
यो, हे बघा, एवढी त्याची मेहनत आहे.
हो, मेहनत आहे.
हे बघा.
या रेडी झालेला आहे ना?
हा, रेडी, रेडी.
या रेडी झाला.
रेडी नाही झाला अजून.
आणि?
नाही झाला.
अजून त्याने तर असा बुडी.
परत बुडी.
परत बुडी.
म्हणजे याचे म्हणजे खालते.
भाकरी ठेवल्या, पाऊस पडला, तरी तो बुडून जातो.
हा.
भाकर वरती राहते.
असा रिझल्ट लागला.
असा, असा. हा.
बरोबर. ते जाम यायला मेहनत.
पक्की मेहनत.
आणि तरी 150 रुपये देता ना? 150 नाही.
आता काय करायचं ते?
काय करतो? पोटाला मारलेली.
पोटाला मारलेली माणसं आपण.
म्हणजे तुझा बारण काळ हा याच्यावरच
बारण काळ, बारण काळ, बारण काळ. हा, परपंच. वय गेली माझी आता.
परपंच याच्यावर.
याच्यावर परपंच करायचा मुला आता पोरी होत्या ते देऊन टाकल्या लग्नाला.
अरे आपला. बापरे, किती मुलं आहे तुम्हाला? हो, हो.
राहिला एक मुलगा.
त्याचा लगीन झाला?
त्याचा लगीन झाला.
त्याला आहे का पोऱ्या?
त्याला पोरी आहेत, दोन पोरी आहेत.
हा, बघा.
असं आहे.
त्याचा लगीन होऊन?
हा, हो. आता म्हातारा माणूस आपला बसून बसून.
मग याच्यावर तू परपंच?
हा, करीतो.
पोऱ्या मोलमजुरीला जातो?
हा, जातो, जातो.
हा, चांगला, ठीक आहे.
हा, ठीक आहे.
हे बघ, इकडे त्याचा पोऱ्याचं काम चालू आहे.
हा, बघ.
या.
आता याला पाती भरायला लागल परत.
परत याला खर्च आहे, आहेच आता पाती कशी भरणार हा.
आहे का? खर्च. पाती तुम्ही? भरून, अशी भरून. आणि त्याला बुड बनवणार असा.
समजून नाही येत असा.
हा. का मग ते आपलं असं ठेवला, एवढी उंच राहते.
हा,
खालून पाणी गेलं तर ती भाकर भिजत नाही.
आपण शेतावर जर
हा, शेतावर गेलो, शेतावर घेऊन.
तर त्याच्या खालून पाणी गेलं तरी भाकर तशी.
कोरडी. नाही सर, मग पाणी बुडून जात आता.
ठीक आहे.
हा.
मग चल. चला, आता जाऊ आम्ही.
हा, हो, हो.
जरा का पुढं आपलं आदिवासी कोण कोण टोपल्या चला.
हा, इथं आपला आदिवासी इकडं. ते बनवतात टोपल्या.
चला.
हा.
चला मित्रा, भेटूया.
हा, या, या, या. या, परत या. हो, हो.
चला, आता पुढे जातो आपण.
आता पुढे चाललो.
इकडे पण आपली टोपली विणली जातात. बरीच गँग बसली.
बापरे, बापरे. राम राम, राम राम मित्रा. अरे काय चाललंय, काय आलाय?
टोपल्या इतो, टोपल्या मसाला आहे.
अरे बापरे, एवढा कारखाना जोरात आहे.
हा, मसाला, मसाला.
बापरे. या बनलेल्या आहेत का इकडं?
हा. बनल्या, अजून त्याला पाता भरायला जाय.
मित्र, हे बघ बनल्या आहेत. हे बघा, कारागीर पोटासाठी माझे आदिवासी मंडळ काय करीत हे बघा. हा, पोटासाठी. हे बांबू मोठा असतो ह्यो.
हा, बारीक असतो, मोठा असतो.
मग असा बनवायला लागतो.
हा, पोकळ असतो.
हा. यो दादा काहीतरी, यो दादा काहीतरी करीतो. काय चालला, बुरकुल काढितो.
मग लोक नाव ना ठी. चालेल, चालेल. इकडे बघ, एवढा कारखाना पोटासाठी आदिवासी मारलेला. अरे दादा, याची किंमत काय घेता तुम्ही?
याचे आम्ही 150 रुपये एक पाटीची देतो.
150 रुपये?
हा, पाती लावून, कलर लावून.
परवडात?
आता परवडा, काय करायचं आता, घरात बसले ठिकाणी तेवढा तरी करायला लागात.
हा 12 महिने तुमचा धंदा?
हा, 12 महिने धंदा यो.
अरे बाप.
व्यवसाय होच.
ह्योच व्यवसाय?
हा, ह्योच.
अरे आपल्याला जर काय सरकारनं जर मदत केली का बाबा, या आदिवासी असं त्याचा निवास त्याच्यावरच पोट भरतात.
तर चांगला होईल. हा, पोट भरता. हा.
आणि त्यांना काहीतरी त्यांना देवा ना तिकडून रोजगार.
दिया पाहिजे ना रोजगार.
रोजगार. आता या बघ, बाया बसल्या, पुरुष बसल्यात, या बघा किती बसल्यात.
काय आता करायला, पोटासाठी करायला लागात.
बरोबर आहे.
हा?
आता 150 रुपयात काय परवडा?
काय परवडल 150 बांबू का?
बांबू तुम्ही विकत आहे
70 रुपयाला एक बांबू.
बाबा, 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 वाटच लागली.
हा. 70 रुपयाला बांबू. तर एक बांबूच्या चार होत्या.
ह्यो मेस्तरीचा आहे का ह्यो?
हा, तोय आहे मेस्तरीचा आहे. अरे, बरोबर.
दादा, तुला पोरा बाळा किती आहे?
पोरा दोन आहेत.
दोन पोरा आहेत.
हा, दोन्हीच पोरा बस झाली म्हणून पोट ना भरत, काय करीतो?
या जो कोण पोट भर.
हा, या जकोडी जण पोट भरून.
बरोबर.
दोन्ही आहेत.
दोन्ही आहे.
हा.
लग्न झाले आहे?
अजून त्या लग्न बाकी आहे.
बाबा, बाबा, वाट लागली.
आता पैसा कुठून आणू?
आता याच्यातून
काहीतरी प्रकरण करून दिला तर पोरांची लग्न होतील. हा? आता पोरीला खर्च केवढा आहे?
पक्का खर्च.
पोरीला लगीन कराय 4-5 लाख रुपये खर्च आहे.
तर दादा, याच्यात तुम्हाला सर परवडा?
नाही परवडा, आता करायचा?
कशी पोराची लगीन?
या फक्त म्हशा पुरता ना?
म्हशा पुरता.
बाकी मग तसाच.
बाकी मग आता बाजारात कुठं मंदिरी गवल, कुठं काय गटार वखराय कोणाचा, सगळा जमात.
कुठे बाजारात कुठे? आणि असा जर आपल्या साहेबांना रोजगार हमीतून काहीतरी हे जे आदिवासींना दिला तर कालर बिचारे असे.
दिला. का आलं रे एवढं त्रास करते.
समुद्रात साईडला, हा?
हा, हो, ती पालिश देते ते तिकडं.
ते बघ देतात.
हा. आणि ते खडं पाड देतात.
खडं पाड देतात.
हा.
आणि तिकडं तो दादा काय करीत तो?
हा, तो भिंगऱ्या बनवितो.
बारकेच भिंगऱ्या बनवित.
हा, भिंगऱ्या.
इकडं बघू जाऊ आपण, भिंगऱ्या बनवतोय. अशा भिंगऱ्या बनवायला लागते आम्ही राव.
अशा बनवायला लागतात ना.
या बघ भिंगऱ्या.
भिंगऱ्या बनवायला.
चक्रिया.
या पहिल्या या भिंगऱ्या बनवायच्या.
हा.
या इकडे बनवल्या बघ.
हा, या बघ इकडे.
मित्रा, या बघ.
बनवल्या, या बघ.
मित्रा, या बघ ना, भिंगऱ्या बनवून ठेवल्या एवढ्या.
हा.
आणि मग त्याच्यात जाईल.
हा.
म्हणजे दोन मशिनरी चालते.
हा.
एक मशिनरी इकडे पाड आहे, एक बुडा बनवायला, ती मशिनरी खडं पाडायला आणि तिकडं सगळा ओके व्हायला जातं का?
हा. ओके व्हायला.
चालेल, चालेल.
या सगळा ओके झालाय ना?
हा?
या ओके झालाय.
ओके झालं.
पक्का थकलू.
मित्रा, इकडे ये. थोड्या भिंगऱ्या करून ठेवल्या.
हा, इकडे ये.
या बघ चक्रिया.
या बघ, एवढ्या भिंगऱ्या करून ठेवल्या बघ.
आता हे मशनरीत जाईल.
येतोय ना?
हा, ही एक मशनरी आहे.
हा.
इकडे एक मशनरी आहे.
त्याच्यात
आणि ही मशनरी शिवाय आली.
हा.
ही.
पक्का ताटला तो ना?
पक्का ताटला रे. चल, चला आता मित्र, आता आपण, चला मित्र, जय आदिवासी.
जय आदिवासी.
कोण टोपी टेला बघ, थाटा कुठं आहे त्याला बघा. बघ, ही बाईला काम आहे बघ, पोटासाठी काय करायचं.
चक्रा टोपली ठेवल्या.
चक्रात बघा टोपली आवडी ठेवल्या. चला, बरं आहे.
ह्यो फक्त म्हशापुरता नाही उदरनिर्वाह.
हा.
बाकी नंतर नाही.
हा.
म्हसा जत्रा येईल तोपर्यंतच.
हा.
जत्रा संपली का त्यांचा व्यवसाय झाला आणि मग आपापला काम, नाही का?
संपला. मोलमजुरी. हा, त्या बघ दोन मशिनरी. ती एक मशीन, ती ओके होत्या तिकडे.
दिवसाला जर 20 टोपल्या बनवल्या तर मला साधारण परवडत.
20 टोपल्या.
20 टोपला. ह्यो केवढा बनितो?
आणि कोण बनील?
भिवा दादा, तू किती बनवतो?
पाच.
अरे काय रे, परवडत असेल बिचाऱ्याला.
काय नाही परवडत ना. चला, आता पुढे जाऊ
चला आपण. आता पुढे जातो. तो मेस्त्री इकडे.
चला, इकडं कोपच्यात आलो आता आपण.
आता आपण कोपच्यात.
इकडे कोणतरी आहे वाटतं, नाही का?
आहे.
तो तिथं बसला ना झोळ्यात, तो त्यांचा तो गडी विसवायला इथला.
हा.
नाही.
त्या बघ, ऐंशी वर्षाचा बाबा बसलाय टोपल्या करत. हा पहिले मेन होता आमचा कारागीर. भाऊजी, तू आला तेव्हाच या लोका शिकली ना बाबूजी वाटली. नाही, कोण नाही ना. हातात पण कोण टोकर धरली होता. हा, काका होता याचा. आता तू नाही करीत का ना, पण पहिला यो शिक्षण तू आज बाबूजी वाढेल दिलाय. कोणा कोंबड्याला साप न दाखा, टोपल्याला भाकर होती गाव. या बघा, चला चालू हे भाऊजी पासून शिकल्या लोक हा सगळे. चला आता.
चला, याचा धनी बसलाय तिकडं.
हा, आराम.
झोळ्यात, नाही?
कारागीर भारी आहे रे याची.
जोरात आहे ना?
कारागिरी आहे बघ, बाहुली तशी बघ.
चला मित्रांनो, आपण दाखवला टोपली कशी बनतात आपली आणि त्या म्हशाच्या जत्रेत विकायला जातात. हा, कोठ जाता?
म्हशाची जत्रा.
म्हशा जत्रा देखली ना तू?
मा देखले ना.
त्याच्यात जातात.
हा.
हा, चला तर आपण आपला व्हिडिओ लाईक करून घ्या आणि शेअर करा, तुम्ही सबस्क्राईब करा. गावात आलो आपण.
गावात आलेला.
कोणी पब्लिक नाही दिसत.
कोणी पब्लिक कोंबडी दिसता बापू रे.
सगळी कोंबडी आणि काय ना दिसत नाही.
काय नाही.
माणसं होती तेवढी.
बिलगल्या, टोपल्या बिलगल्यात ना रे, काय करतील पोटासाठी?
आता आपण इकडं बिलगायचा.
आता आपण खाऊ.
आपण व्हिडिओमध्ये बिलगलो.
आपण व्हिडिओ अरे विचारा.
तर या माणसा विचारता नाही. विचार आता. मजा नाही आ रहा रे.
हॅलो.
नुसते हाय गाईज मित्रांनो कर, तू काय येडे आहे का आम्ही लोक?
येड्या हो का काय?
करा सबस्क्राईब, चला.
करा.
आणि पाठवा व्हिडिओ तिकडे तिकडे. टोपली कोठी कशी बनतात नाही रे?
हा, हा.
त्यात तेवढे काही येतात ना टोपली, ते अशीच बनतात.
अशीच बनतात तिकडे.
शहापूर तालुक्यातले येतात, दसईकरले येतात, आमचे रायगडमधले येतात, ठाणे जिल्ह्यातले येतात.
येतात, भरपूर. येतात मग.
चला तर आपला व्हिडिओ सबस्क्राईब करा.